राम चरणी लक्ष लागो, राम चरणी सीताराम चरणी राजा, राम चरणी लक्ष. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन. रघुपति राघव राजा राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित. पुंडलिक पंढरीनाथ भगवान की जय. महारुद्र हनुमान की जय. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती. अनन्य अनन्य चरण दिखा. हरिला चरण दिखारा. आस तयाचा तासी भेटे उगा हरी हा भक्तासी भेटे उगा हरिला अनन्य शरण दिगा. करी त्र्यंबक होऊनी साधन हे करी हरी राम अनन्य शरण शरण जयाच्या जनी जन्मनामार्थ जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री जाग असेल. काय आपल्या संतांनी काय सांगितलं हे आमच्या युवा पिढीला फार लक्षात नाही राहत. मीही त्यात आलो. हा माणूस नावात काय ठेवलं की कोणीही कोणाचा काव्य घेईल आणि खाली स्वतःचं नाव टाकेल आणि व्हायरल करेल. म्हणून संतांनी स्वतःची ओळख ज्ञानदेव म्हणे. तसं इथे जनार्दन पंतांकडे गेल्यानंतर शरणागत अनन्यता ती स्वीकारली. त्या अनन्यतेचा परिणाम असा झाला की हा असलेला एकनाथ, ते एकनाथ महाराज आपल्या या अभंगामध्ये आपल्याला सूचक पद्धतीने सांगतात की साध्य करायचा असेल तर सगळ्यात पहिली पायरी काय लागते बरं, ज्याच्यासाठी आपण कोणी मित्र किंवा आजीची मैत्रीण आली, आपल्या घरात नातवंडा असतात, आपण त्यांना सांगतो हे नमस्कार कर, ते ओळख पटल्याशिवाय नमस्कार करत नाही. हे लहानपणापासून आपण सगळ्यांनी सुद्धा केलेलं आहे. आपण त्याच्याशी संभाषण सुद्धा करत नाही. का? तर मी व्यक्तीला ओळखत नाही, त्या व्यक्तीचा स्वभाव काय, त्या व्यक्तीला काय बोललेलं आवडेल, हे आपल्याला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपण त्याच्याशी संभाषण करायला जात नाही. किंबहुना यदा कदाचित केलं, त्याला नाही आवडलं, आपल्याला नाही पटलं. मोठे झाल्यानंतर माणसाला शिंग फुटतात, ती अशीच फुटतात. पुंड ते काय तुम्ही आम्हाला सांगू नका, आम्हाला माहिती आहे काय ते सगळं. विषय संपला. माणूस मोठा झाला, माणूस मोठा झाला की त्याला शिंग फुटतात. म्हणून जे काही आहे ते आपण बालपणामध्ये आपल्या मुलांना शिकवतो. मोठेपणी मुलगा कॉलेजला जायला लागला किंवा मुलगी आपली महाविद्यालयात जायला लागली की आपण तिला सांगतो का चल धन संपदा म्हणाल बस. आपल्या जीवनाचं, मानवी जीवनाचं साध्य काय आहे तर एकमेव त्या भगवंताशी एकरूप होणे, त्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाहीये. आता सध्या भरपूर आहे, आता सध्या भरपूर आहे. किमान पक्षी एक तरी फोर व्हीलर असावी. एवढं हे जीवनाचं ध्येय ठरलेलं आहे बुवा.
माणूस ह्याच्यासाठीच जगतो आणि ह्याच्यातच खपतो, चाललाय नाही, विसरून गेलाय. आणि 47 पासून जास्तीच काळजी घेतली याची राहावं लागलं. आपल्याला तिथे सत्ता स्थापन करायला मिळाली, पण शिकवल्याने 40 वर्ष भारतात राहतो महाराज. आणि 40 वर्ष अभ्यास केल्यानंतर त्याच्या हे लक्षात येतं की जोपर्यंत यांची चालत आलेली धर्म संस्कृती हे आपल्याला शरण येणार. बाजूला काही केलं, त्याच्यानंतर वाग्नेशच्या श्रीमंत पूजनाला गेलो, विचारलं, तो म्हणाला हो, पण म्हणे आपल्या इथे चायनीज खातात ते चायनीज लोक चायनीज खातच नाहीत. पुंडले म्हणजे विचार करा आपण काय खातो बाहेर, जे खाणारे आहेत त्यांच्यासाठी. चायनामध्ये चायनीज म्हणून हे खाल्लंच जात नाही. ते आपल्या इथे चायनीज म्हणून का खपवलं जातं गेल्या 25 वर्षापासून मला नाही माहिती. शोधा, याचा विचार करण्याचा. खरंच या सगळ्या गोष्टी सूक्ष्मतः आपल्या धर्मसंस्कृतीपर आक्रमण जे आहे ते फक्त असं काही युद्धाच्या प्रसंगानेच आहे असं नाहीये. सुप्तपणाचं आक्रमण 47 पासून. बायको नवरा एकमेकाशी अनन्य पाहिजे. आई वडील किंवा मुलं आई वडील हे नातं सुद्धा अनन्यतेचं पाहिजे. शिष्य सद्गुरू हे सुद्धा अनन्यतेचं नातं आहे. जसा शिष्य हा सद्गुरूशी वित्तापहारकः गुरु विरला संती शिष्य चित्तापहारकः सद्गुरुनाथ. तर साधारणतः सद्गुरू या संदर्भामध्ये त्यांचं वय काय, त्यांचं कुळ काय, त्यांचं शिक्षण कुठे, त्यांचे सद्गुरू कोण, हा विषय पाहू नये. तिथे हे जरा चाचपळून घ्यावं. हो, आपण व्यवहारात आमच्या माता भगिनी वर्ग, हा भाजी मार्केटला भाजी घ्यायला गेला तर कोथिंबीर सुद्धा अशी सगळी निवडून झटकून घेतो आपण. तर ती पण आपण जर का निवडून घेतो तर जीवनाचं ध्येय जिथे आहे तिथे घेऊन जाणारा तिथला मार्गस्थ जो आपला आहे, म्हणजे सद्गुरूंची परीक्षा करावी असा विषय नाही आहे, अर्थाचा अनर्थ नाही. पण शिष्य चित्तापहार, कोणालाही शिष्य करून नाही घेऊ महाराज. ही परीक्षा पाहिली की नाथा तू आलायस पण माझ्याकडे काय सद्गुरू वगैरे हे नाही आहे. नाही नाही म्हणे, मला माहिती आहे, गोदावरी मातेनं मला सांगितलंय की माझे सद्गुरू जनार्दन पंत म्हणजे तुम्हीच आहात आणि मी तुम्ही काही सांगितलं तरी मी इथेच, काहीही झालं तरी चालेल. हो, काल आज तर काहीतरी मी ते लग्न मोडलं 10 दिवसापूर्वी, सगळं बँक्वेट हॉल सगळं बुक करून झालेलं असताना मी 17 तारखेला पुण्यातलं लग्न, मुलीच्या आईनी आता लग्न आहे म्हणून मुलांनी प्रामाणिकतेनं होणाऱ्या बायकोला माझं काही इन्व्हेस्टमेंट आहे, काही सेव्हिंग्ज आहे ना आहे, तर एक सिक्युरिटी म्हणून का होईना 1 करोड रुपये तुम्ही माझ्या मुलीच्या अकाउंटला ट्रान्सफर करा. सांगतोय मी तुम्हाला, आणि 1 करोड ट्रान्सफर करणार असेल अशाच मुलाला तुमची मुलगी द्या, मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं नाही. सगळ्या नातेवाईकांचे रिझर्वेशन झालेले ते सगळे कॅन्सल करायला लावले. रातोरात त्यांनी मेसेज टाकला. असं म्हणतात की सद्गुरूंपेक्षा बापाचा अधिकार श्रेष्ठ आणि बापापेक्षा सगळ्यात मोठा अधिकार आईचा श्रेष्ठ. पण जर का आईच हे सांगायला लागली तर? मी हे शास्त्र, पण एकदा आपण त्यांच्याकडे गेलो, त्यांच्यामुळे आपण घ्या, श्रद्धेचा विषय मानून घ्या, पण थोडासा अभ्यासाचाही विषय आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम. खरंच आपल्याला जे आत्मज्ञान, मी कोण आहे हे जाणून घेण्यास.